शहरातील सिडको येथील वसंतराव नाईक उड्डाणपुलाजवळ गुरुवारी गॅस घेऊन जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला होता. यामुळे मोठ्या प्रमाणात गॅस गळती होत होती. यावेळी पोलीस उपायुक्त नितीन बगाटे स्वतः दिवसभर पूर्ण परिस्थिती नियंत्रणात येईपर्यंत घटनास्थळी उपस्थित होते. हा सर्व घटनाक्रम आणि अपघात कसा झाला या संदर्भात उपायुक्त नितीन बगाटे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
बघितलं की एक एल पी जी गॅसचा टँकर जो आहे तो तिथे ॲक्सिडेंट झालेला आहे आणि घटना खूप ती गंभीर होती. तिथले जे स्पॉटवर मिस्टर झंझन, मिस्टर स्वप्नील सरदार आणि एच पी सी एलचे मिस्टर जेम्स आणि मिस्टर श्रीनिवास हे तिथे उपस्थित होते. त्यांच्याकडून मी माहिती घेतली आणि तात्काळ आम्ही जेव्हा स्पॉटला तिथे व्हिजिट केली तेव्हा बघितलं की एक एल पी जी गॅसच्या टँक टँकरचा जो वॉल होता, त्याचे तीन वॉल होते. त्या तीनपैकी जो गॅसचा वॉल होता त्यातला तो कम्प्लिटली ब्रेक ऑफ झालेला होता आणि दुसरा जो वॉल होता लिक्विडचा, दोन लिक्विडचे दोन वॉल होते. त्या लिक्विडच्या दोन वॉलपैकी एक वॉल कम्प्लिटली बेंड झाला होता, पण तो वॉल शट झालेला होता सेकंड वॉल. आणि तिसरा वॉल तो आपल्या सर्व छत्रपती संभाजीनगरवासियांचं नशीब बलवत्तर म्हणून तो एक जो वॉल होता तो चांगल्या परिस्थितीत होता तिथे. त्या साडेसहा ते साडेनऊच्या काळात आम्ही फक्त त्यावर पाणी मारून त्या गॅसला डिझॉल्व करण्याचं काम चालू होतं. तोपर्यंत सिच्युएशन वर्स झाली नव्हती, पण जसं जसं सूर्य वरती यायला लागला तर आम्हाला आशंका आली की ते क्लाउड फॉर्मेशन होऊन एकतर कोल्ड बर्न होतील तिथे उपस्थित असलेल्या लोकांना आणि त्या क्लाउडमुळं आगीचा भडका उडू शकतो, कारण तो वाऱ्यासोबत तो वायू खूप जड असतो हवेपेक्षा, त्यामुळं त्यामुळे तो ग्राउंड लेवललाच सरकतो पुढे पुढे. आणि त्या प्रसंगी जर त्या एरियातल्या आसपासच्या चारशे पाचशे सहाशे मीटरमधल्या एरियामध्ये कुणी त्या गॅ गॅस क्लाउडच्या आसपास एक ठिणगी जरी पेटली असती तरी ती ठिणगी त्या टँकरमध्ये टँकरपर्यंत पोहोचून खूप मोठा स्फोट झाला असता. साधारणतः साडेनऊ वाजता इव्हॅक्युएशन करण्यासाठी माननीय जी श्रीकांत सरांची परमिशन घेऊन इव्हॅक्युएशन स्टार्ट केलं. जवळपास एक ते दीड लाख लिटर पाणी त्या किंवा त्यापेक्षाही जास्त, एक शंभरच्या वरती टँकर त्यांनी कंटिन्युअस ते फ्लो त्यांनी चालू ठेवला. आमच्या पोलिसांनी ग्रीन कॉरिडोर त्यासाठी तयार केला होता. चिस्तिया कॉलनीपासून तर हॉटेल रामगिरीपर्यंत तो ग्रीन कॉरिडॉर होता. तर पाण्याची जी वाहतूक होती ती कुठेच तुटू नये, कारण जे फायर टॅ फायर टँकर्स तिथे जे आपले लागलेले होते, जे की परिस्थितीवर नियंत्रण ठेवत होते, त्यांना पाण्याची आवश्यकता होती. जे की पाणी महानगरपालिकाचे ते टँकर विभाग आहे त्यांनी उत्कृष्टपणे ते कार्य केलं आणि एकही वेळ अशी आली नाही की आम्हाला कुठे पाणी कमी पडलं. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात राहिली. परिस्थिती पाहता तो जो मध्येच तो डिवायडर होता की जो त्या फ्लायओव्हरला आणि जो साईड रोड आहे त्याला जो डिवाईड करतो आहे तिथे कुठेही रिफ्लेक्टर नसल्यामुळे त्या ट्रक ड्रायव्हरला तो अंदाज आला नाही आणि बाजूला एक खड्डा कोणीतरी कॉन्ट्रॅक्टरनी तो खोदून ठेवलेला होता. त्यामुळे त्या कुठ ड्रायव्हरला बिलकुल अंदाज आला नाही. तिथे जर रिफ्लेक्टर असला असतं तर मे बी ती दुर्घटना टळल्या गेली असती असं मला वाटतं.